सध्या समोर आलेला व्हिडिओ थक्क करणारा. या व्हिडिओत भरधाव वेगाने जाणाऱ्या कारचा धोकादायक पद्धतीने अपघात झाला. हा संपूर्ण अपघाताचा व्हिडिओ अंगावर काटा आणणारा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत पाहू शकता, ट्रकच्या मागून जाताना कार चालकाचा कारवरील नियंत्रण सुटतो आणि कार रस्त्याखाली उतरली, ज्यानंतर ती पुन्हा रस्त्यावर येते, परंतु पुन्हा रस्त्याखाली उतरते, ज्यानंतर ती थेट रस्त्याखाली उतरून एका झाडाला जोरदार आदळते आणि सगळीकडे धुराचे लोट होते. हा अपघात इतका भयानक होता की काही क्षणांसाठी तुमचा श्वासही थांबेल. रस्त्यावर कधीही काहीही होऊ शकते हे काही सेकंदाच्या या व्हिडिओनं सिद्ध केलंय. रस्त्याने चालताना नेहमी सतर्क राहिले पाहिजे, मग तुम्ही गाडी चालवत असू देत किंवा रस्त्याने चालत असेल तरी देखील कधी कोणती परिस्थिती समोर येईल हे काही तुम्ही सांगू शकणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी एक उदाहरण म्हणून समोर आलाय.